हाय बहिणी भावांनो, काय चाललंय सगळ्यांचं? बरं का सगळे? तर बाहेर भरपूर पाऊस पडायला लागलाय. आमच्या इथे दोन तीन दिवस झाले पावसाने मस्त हजेरी लावलेली आहे. आणि दोन तीन दिवस झाले इतका भारी पाऊस पडायला लागलाय, दिवसभर बी आणि रात्रभर बी इथं पाऊसच चालू आहे. हाय का नाही श्रावू? तर मग ह्या पावसाच्या वातावरणात मला असं काहीतरी चमचमीत खाऊ वाटलं. मग म्हणलं काहीतरी अशी एकदम भारी डिश बनवायची जेणेकरून आपल्याला अशी चमचमीत तोंडात चव आली पाहिजे, अशी तिखट झणझणीत मला एक काहीतरी अशी एखादी डिश खाऊ वाटलेली. तर म्हणलं काय खाऊ काय खाऊ, त्यामुळे मी विचार करत बसलेलेच. तोपर्यंत हे कामावरनं आले आणि ह्यांनी येताना आणली कोथिंबीर. हाय का नाही श्राव? तर श्रावच्या पप्पाने कामावरनं येताना आणली कोथिंबीर, कारण की कोथिंबीर आता पावसाळ्यामुळे इकडं पावसाळ्यात कोथिंबीर स्वस्त होतात, कुठं होतात का नाही माहित नाही, पण हे खेडेगाव आहे म्हणून इकडं पावसाळ्यामुळे कोथिंबीर भरपूर स्वस्त होती आणि ह्यांना स्वस्त भेटली म्हणून यांनी जास्त कोथिंबीर आणली. त्यामुळे आज मी कोथिंबीरच्या वड्या बनवायला घेतल्यात. तर इकडं वरण भाताचा कुकर लावलाय मी, कुकरचा आवाज येत असेल शिट्ट्यांचा तुम्हाला. तर वरण भाताचा कुकर झाला असेल माझा आता, मी भरपूर वेळ झाला कुकर लावला, आता मी गॅस बंद करायला चालले. केला गॅस बंद. तर आता मी इकडे बसले गॅसवर, वरण भाताचा कुकर लावला आणि आता मी कोथिंबीरच्या वड्या करण्यासाठी कोथिंबीर घेतली. तर मस्त ताजी ताजी कोथिंबीर आणलेली ह्यांनी. आणि कोथिंबीर बघ तर ही कोथिंबीर बघूनच मला कोथिंबीरच्या वड्या करू वाटल्या.
कोथिंबीरच्या वड्या करणार.
मग म्हणलं आज काहीतरी मस्त चमचमीत मला खाऊच वाटत होतं, मग काय बनवायचं काय बनवायचं हा प्रश्न पडलेलाच. तर मग कोथिंबीरच्या वड्याच बनवायच्या म्हणलं.
हम्म.
मग मी भरपूर कोथिंबीर आणली, ही बी कॅरी बॅग मध्ये बी आहे कोथिंबीर. आणि मी ही कोथिंबीर कॅरी बॅग मधनं काढली आणि ती नीट करायला घेतली. ती नीट केल्याच्या नंतर ही नीट करणार, एवढी कोथिंबीर ह्यांनी आणली. तर म्हणलं आज मस्त की मग कोथिंबीरच्या वड्या करायच्या. तर आज माझ्या जेवणाचा बेत आहे वरण भात, कोथिंबीरच्या वड्या आणि चपाती आणि वांगे बटाट्याची भाजी.
मला वरण भात आवडतं, वरण भात.
तर माझ्या श्रावला खूप वरण भात आवडतो आहे ना श्रावू?
हम्म.
तर वरण भाताचा कुकर जेव्हा लावलाय तेव्हापासून श्राव म्हणते मम्मी झाला का वरण भात. आता वरण भात झालाय, गॅस बंद केलाय, आता गार झाल्याच्या नंतर श्रावला वरण भात चारणार. तवर माझी कोथिंबीर नीट करून होती. मग कोथिंबीर नीट करून झाल्याच्या नंतर मग मी कोथिंबीरच्या वड्या करणार, अगोदर श्रावला वरण भात खायला घालणार. आणि कारण की कोथिंबीरच्या वड्या केल्याच्या नंतर श्रावू वरण भात खाणार नाही शंभर टक्के, कारण की श्रावला कोथिंबीरच्या वड्या इतक्या आवडतात इतक्या आवडतात ना, मग ती वरण भाताला हात पण लावणार नाही आणि कोथिंबीरच्या वड्याने ती पोट भरवणार. त्यामुळं अगोदर कोथिंबीरच्या वड्या करण्याच्या अगोदर वरण भाताचाच मी लवकर कुकर लावला, तिला वरण भात चारायचा. कोथिंबीर नीट करूस तर मिक्सर लावायचा म्हणल्यावर त्याला कोथिंबीरची त्या वड्याला काय म्हणते त्याला मिक्सर लावायचा म्हणला हिरवी मिरची लसूण हे ते वाटून घ्यावं लागन मग मिक्सरला. त्यामुळं मी म्हणलं अगोदर त्यात नीट करून सगळं कोथिंबीरच्या वड्या करूस तर शिजूस तर तासभर तर त्यात जाईनच. तर श्रावचा वरण भात बी जिरतोय, मग श्राव वरण भात झाल्यानंतर कोथिंबीरच्या वड्या खाईन, नाही तर अगोदर ती काही खाणार नाही. अरे काय आवडतं, वरण भात आवडतं का जास्त कोथिंबीरच्या वड्या?
कोथिंबीरच्या आणि वरण भात.
तिला कोथिंबीरच्या वड्या आणि वरण भात भरपूर आवडतो, मग ती खाणार आहे. मग त्यामुळं मी आज मस्तपैकी बेत बनवलाय, आता करायचं आहे. आता श्रावू ते सोमू आत्ताचा अभ्यास करत होती, अभ्यास करून एवढ्यातच बाहेर गेली. शाळेतनं आल्यापासून ती अभ्यासच करायला बसलेली, दीड तास तिने अभ्यास केलाय आणि त्याच्यानंतर ती बाहेर गेली. आणि तू काय वाजवती, काय वाजवती?
हे डबा आहे दीदीचा डबाचा आहे.
कोणाचा डबा आहे तो?
दीदीचा डबा.
दीदीचा डब्बा आहे.
हा.
तर श्राव म्हणती दीदीचा डब्बा आहे तो. आणि श्रावला भरपूर असं असे प्लॅस्टिकचे डबे आवडतात आणि सौम्याला पण आवडतात. मी तिला स्टीलचा डब्बा सुद्धा घेतलाय आणि प्लॅस्टिकचा डबा बी घेतलाय. तो सौम्याला प्लॅस्टिकचे डबेच आवडतात, त्यामुळं आता मग मी कोथिंबीर नीट करायला घेतली. तिने स्टीलचा डबा मी घरात घेतलेला, कारण की बरेच लोक काय म्हणतात शाळेत डब्या देताना प्लॅस्टिकचा गरम जेवण दिल्याच्या नंतर मग ते चांगलं नसतं, जेवण खराब होतं, असं तसं काय बी म्हणतात. मग त्यामुळं मी पण विचार केला, मग तिला मी प्लॅस्टिकचा डबा घेतलेला अगोदरच, तिच्या म्हणण्याने घेतलेला मी प्लॅस्टिकचा डबा.
अजून एक आहे.
पण मी दोन आठवडे झाले तिला परत स्टीलचा डबा घेतलाय. स्टीलचा डबा घेतला पण ती काय वापरायलाच नको म्हणते स्टीलचा डबा, मग ती प्लॅस्टिकचा डबा घेऊन गेली ती. आणि तिने शाळेतनं आणला का ही डबा घेतली लगेच तिला, कारण की हिला पण लय येड आहे डब्याचं त्या. तर मस्त अशी किती हिरवी गरगरीत अशी दिसते नाही,
दीदीचे दीदीचा डबा होता तेव्हा दीदी नव्हती देत, ही डबा होता दीदीचा डबा.
होय ना?
हा.
तर पहिला श्रा सौम्याचा डबा हा होता, सौम्या श्रावूला देत नव्हती डबा, आणि आता तिला दुसरा घेतल्यामुळे आता श्रावने हा डबा घेतला. तोंडात घालू नको बाळा. तर मी कोथिंबीर नीट करून कापाय घेतले.
माझ्याकडे बॉटल बी आहे.
आता किती छान आणि किती हिरवी गरगरीत कोथिंबीर दिसती.
या बॉट या बॉटलचे ना झाकण तुटले.
तर तिने सकाळी तिने बाटली कुठनं काढली काय माहिती, साती सांदाडे पडलेली होती.
बोलाय.
तर सकाळी तिने बॉटल काढली तर त्यात पाणी भरलं मी, तर ती काय झाकण त्याचं खराब झालंय, फुटलंय झाकण, त्यामुळं तिला आता बाजारात नवीन बॉटल घ्यावं लागन,
हम्म.
कारण की तिला मोठी बॉटल देऊन जमत नाही, छोटीच बॉटल द्यावं लागती शाळेत जाताना.
मला छोटी बॉटल शाळेतले पोरं म्हणतात, तुला छोटी बॉटल नाही, आम्हाला मोठी बॉटल आहे.
असे म्हणतात का?
हा.
तर बघा श्रावला पण चिडवत्या शाळेत की तुला छोटी बॉटल नाही म्हणून, हाय ना श्राव?
मोठी बॉटल नाही तुला.
मोठी बॉटल नाही म्हणून.
हा.
मग तुला मोठी बॉटल घ्यायची का छोटी घ्यायची? आता
मोठी मोठी ठेवली त्यातली कलरची त्यातली
मोठी घ्यायची, केवढी घ्यायची? ती सोमू दिदीची आहे. तर मी कोथिंबीर कट करून घेतली.
त्यातली घे ना.
आता ह्याला मस्तपैकी धुवून अजून मला मिक्सर लावायचं आहे.
जाऊन दोन दोन डबे आहेत ते.
तर माझी कोथिंबीर कापून झाली,
बघा, दोन दोन डबा, दोन दोन डबा आहेत ते.
बारीक बारीक कापली. त्या वासाने मस्त वाटायला लागले की वड्या करायच्या अगोदर नुसती कोथिंबीरच खाऊ का काय असं झाले मला. इतकी भारी ताजी ताजी कोथिंबीर. मला ताज्या भाज्या आणि ताज्या कोथिंबीर मला लय आवडती, लय म्हणजे लय.
या दातलं बी कचरे आहे बघा.
ज्या दिवशी बाजार दिवस असेल मी बाजारातनं पालेभाज्या आणते, मग ज्या दिवशी बाजार दिवस असेल त्याच दिवशी मी पालेभाज्या आणल्या त्याच दिवशी संध्याकाळी करते, कारण की मला दुसऱ्या दिवशी तिसऱ्या दिवशी ती भाजी घरात ठेवून अजिबात बनवू वाटत नाही. आणि कोथिंबीर सुद्धा मी ज्या दिवशी ताजी आणते त्याच दिवशी मी कोथिंबीरच्या वड्या करत असते, कारण की आणून दोन तीन दिवस फ्रीजमध्ये ठेवून त्याच्यानंतर मला कोथिंबीरच्या वड्या बनवूच वाटत नाही. सगळा माझा मूडच जातो कोथिंबीरच्या वड्या बनवायचा. जे जरी माझ्या मनात आलं की हां आता कोथिंबीरच्या वड्या बनवू आपण, मग मी आणली बाजारातनं कोथिंबीर, तर मग ती दोन तीन दिवस ठेवल्या मला बनवू वाटत नाही. ज्या दिवशी मी कोथिंबीर आणून बाजारातनं त्याच दिवशी मी वड्या बनवत असते. मग किती बाजारातनं मी वैतागून येऊ द्या, कटाळून येऊ द्या, कारण की बाजारात फिरायचं म्हणल्यावर एका जागे नुसतं बाजार, इकडून हे घ्या तिकडून ते घ्या, मग बाजारात फिरून फिरून कमीत कमी दोन अडीच तास तर माणूस बाजारातच फिरत असतं. मग त्यामुळं मला येतो वैताग आल्यावर. पण तरी पण मी कधी कधी बनवत असते कोथिंबीरच्या वड्या. पण आज बाजार दिवस नाही आमच्या इथला, पण ह्यांनी येतानीच म्हणजे असे शेतकरी लोक कधी कधी विकायला येतात ना भाजीपाला इकडं, बाजार नसला तरी शेतकरी माणसं जे ज्या रानात असे कोथिंबीर पालेभाज्या आहेत मग त्या आधीमध्ये विकायला येतात.
धीरे धीरे झाले.
मग ह्यांना कुठं काय माहिती भेटला कोथिंबीरवाला, ह्यांनी घेऊन आले कोथिंबीर. आता मी मस्तपैकी बेत बनवायला लागले कोथिंबीरचा.
जे हे बघा.
तर मी कोथिंबीरच्या वड्या बनवते मस्तपैकी. या मग जेवायला सगळ्यांनी. चला बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
या गली जेवाय.
तर बघा माझी श्राव बी किती छान बोलती. तर आता मला मस्तपैकी कोथिंबीरच्या वड्या बनवायच्या, त्यामुळे मला आता भरपूर मला वेळ लागणार कोथिंबीरच्या वड्या बनवायच्यात, बाळाला अजून जेवण चारायचंय. चला बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय.